नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवारांना पुन्हा मोठा धक्का. या बड्या नेत्याचा तडकाफडकी राजीनामा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यात गेल्या काही दिवसापासून पक्षांतराचे प्रमाण वाढले आहे. बऱ्याच नेत्यांनी सत्ताधारी पक्षात पक्षप्रवेश केला आहे. अशातच आता राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. कारण राष्ट्रवादीचे नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार बाबाजानी दुर्राणी उद्या सकाळी 11 वाजता काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांच्यासह राष्ट्रवादीचे शेकडो कार्यकर्ते देखील काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे परभणीत शरद पवारांची चिंता वाढली आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी गेल्या काही दिवसापासून पक्षामध्ये नाराज असल्याची चर्चा होती. मात्र अखेर बाबाजानी दुर्राणी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह शरद पवारांना सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान काँग्रेसचे नेते आणि नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाबाजानी दुर्राणी हे आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. मात्र ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती पक्षाच्या बड्या नेत्यांना अशा प्रकारे साथ सोडल्यानं शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.